Asia International Culture Research University IAO USA द्वारे मान्यताप्राप्त आणि भारत सरकारच्या नीती आयोगाच्या नोंदणीकृत संस्थेमध्ये समाविष्ट असलेल्या संस्थेच्या वतीने सांगलीच्या सामाजिक कार्यकर्त्या व माजी नगरसेविका ज्योती आदाटे यांना सामाजिक कार्य आणि लोककल्याण या क्षेत्रातील मानद डॉक्टरेट पदवीने गौरविण्यात आले. डॉक्टर ज्योती आदाटे यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या टीमसोबत अनेक भोंदूबाबांचा पर्दाफाश केला. तसेच चमत्काराचे प्रयोग, प्रात्यक्षिकेसहित प्रबोधनाचे उपक्रम राबवत आहेत. तसेच नाट्यचित्रपटात काम करून सांस्कृतिक क्षेत्रातील देखील ठसा उमटविला आहे. गेल्या 35 वर्षापासून समर्पितपणे सामाजिक चळवळीत सक्रिय आहेत. यामुळेच त्यांच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील योगदानाबद्दल वरील संस्थेने नोंद घेऊन त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल केली. यावेळी अनन्सची कार्यकर्ती प्रियंका तुपलोंढे तसेच अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते.